Two three start. Hello मुलांनो, मी आहे चिंटू आणि मी आहे चिंगी. हाय, Guten Morgen. मुलांनो, आम्ही आलेलो आहोत तुमच्यासोबत गप्पा मारण्यासाठी. हम्म, काय ग चिंगी, अगं या मुलांना का पुढे बोलवलंय? अरे तुला माहित नाही का? अगं आज की नाही मॅडमनी, अरे आज मॅडमनी वर्गात की नाही श्रुतलेखन घेतलं होतं. श्रुतलेखन म्हणजे काय ग? किती वेडा आहेस, तुला श्रुतलेखन माहिती नाही? अरे मॅडम की नाही रोज वर्गात मुलांना शब्द सांगतात आणि मग मुलं ते वहीत लिहितात. अच्छा अच्छा, त्याला म्हणतात का श्रुतलेखन? मला माहितीच नव्हतं ग. आणि मॅडम मुलांना संख्या आणि इंग्लिशचे शब्द सुद्धा सांगतात. हो का? मग ह्या मुलांना कशाला बोलवलंय पुढे? अरे वेड्या, या मुलांचे सगळे शब्द बरोबर आलेत. अरे बापरे, सगळे शब्द? हो, म्हणून मुला मॅडमनी त्यांचं कौतुक केलं. आजचे ते स्टार विद्यार्थी आहेत. कसे हसतायत बघ गोड. हम्म, बाकीच्या मुलांना नाही बोलवलं, पण ते पण नंतर पुढे येणार आहेत. करणार ना तुम्ही पण छान अभ्यास? करणार ना? Very good. सगळ्यांनी जर रोज घरी अभ्यास केला तर मॅडमला सगळ्याच मुलांना पुढे बोलवावं लागेल. आणि अद्विका बसलीये ना खाली, तिचा जरा चेहरा पडलाय. हो का? हो का? थांब मी बघते. हा, तिचे शब्द थोडे चुकले ना, पण उद्या नाही चुकणार. उद्या ती घरी किती छान अभ्यास करेल. सगळे मुलं उद्यापासून छान अभ्यास करणार ना? उद्या तुमचे पण शब्द चुकणार नाहीत. अच्छा मुलांनो, जातो आम्ही आता. Bye bye.